शेतकरी मित्रांनो, आजचा भागात आपण पाहणार आहोत बंदिस्त शेळीपालनाचे फायदे व शेळ्यांच्या जाती मुक्त व्यवस्था याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. त्यासाठीच सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर सुरू करूया महत्त्वपूर्ण माहिती मराठीतून. बंदिस्त शेळीपालनाचे फायदे काय आहेत पहा. 1. बंदिस्त शेळीपालन हा व्यावसायिक स्वरूपात आणणे अति आवश्यक आहे. त्यासाठी बंदिस्त शेळीपालनाचे महत्त्व समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्या बंदिस्त होऊच शकत नाहीत असा गैरसमज बऱ्याच सुशिक्षित लोकांचाही आणि पशुवैद्यकांचाही आहे. 2. जगातल्या सर्व देशांमध्ये शेळी हा प्राणी आढळतो. 3. शेळी हा प्राणी काटक आहे. कोणत्याही प्रतिकूल हवामानातही तग धरू शकतो. 4. शेळीचे मांस सर्व धर्मात ग्राह्य धरलेले आहे. त्यामुळे प्रथिनयुक्त खाद्यपदार्थ म्हणून शेळीपालन उद्योगास बराच वाव आहे. 5. शेळीपालन हा आजही घरगुती शेतकऱ्यांचा व्यवसाय असल्याने त्याला मोठे स्वरूप आलेले नाही, म्हणून शेळ्यांच्या मांसास मागणी असूनही पुरवठा कमी आहे. मटणाचा भाव जास्त आहे. 6. शेळ्यांना पौष्टिक आहार, रोग प्रतिबंधक व्यवस्थापन ठेवल्यास त्यांना सहसा रोग होत नाही. 7. शेळ्याचे चांगल्या प्रतीने व्यवस्थापन केल्यास 8 ते 10 महिन्यात शेळ्या गाभण जाऊ शकतात. त्यांना पौष्टिक आहार दिल्यास दर 13 ते 14 महिन्यात 2 विते होतात. 8. शेळ्यांचे सर्व भाग उपयोगी आहेत, जसे कातडी, पाय, शिंगे, खूर आणि खत सर्वच उपयोगी असल्याने शेळीपालन हा मोठा उद्योग ठरला आहे. 9. सध्या भारतात 110 ते 135 किलो वजन देणारी दक्षिण आफ्रिकेची बोअ नावाची शेळ्याची जात आलेली आहे. त्या शेळ्यामध्ये 50% संकरीकरण केल्यास 4 महिन्यात 24 ते 30 किलो वजनाची करडे मिळू शकतात. यावरून आपल्याला किती नफा दरवर्षी मिळू शकतो याची कल्पना येईल. 10. शेळ्या स्वभावतः 2 करडे 40%, 3 करडे 15%, कधीकधी 6 करडे सुद्धा एका वेतात झालेली पाहायला मिळतात. 11. नवीन चारा उत्पादनास वाव तसेच रोजगार मिळविण्यासाठी गावात हा उद्योग फारच उपयोगी आहे. शेळ्यांच्या जाती. शेळ्यांच्या जाती भारतातच अनेक शेळ्याच्या जाती आढळतात. काश्मीरच्या थंड प्रदेशात राहणाऱ्या आणि राजस्थानाच्या उष्ण प्रदेशात राहणाऱ्या अनेक शेळ्यांच्या जाती आहेत.
सर्वसाधारण त्यांचे दोन प्रकारात विभागणी करता येईल. संगमनेरी, सिरोही, उस्मानाबादी, तोतापरी, जमनापारी, चेगू, मालाबारी, बीटल, बार्बरी इत्यादी. दक्षिण आफ्रिका येथील बोअ नावाची शेळीची जात नव्याने मटणासाठीच अनेक वर्षाच्या शोधानंतर तयार केलेली आहे. गेल्या 15 वर्षापासून ही भारतीय वातावरणात वाढत आहे. सर्वसाधारण या शेळीच्या नराचे वजन 115 ते 135 किलो आहे. तसेच मादीचे वजन 90 ते 115 किलो आहे. याच्या 50% संकरित शेळी पिलांचे वजन 4 महिन्यात 20 ते 25 किलो एवढे होते. 100% दोन करड नेहमी देण्याची अनुवंशिकता. भारतात आता मूळ जाती लुप्त झाल्या आहेत. त्यांच्या प्रजननावर कुणाचाही निर्बंध नसल्यामुळे मूळ जातीच्या शेळ्या दिसणे दुरापास्त आहे. भारतात दुधाच्या शेळ्याच्या जाती फारच कमी आहेत. आता मुक्त व्यवस्था म्हणजे काय? अडचणी. शेळ्यांना चारावयाची कुरणे आता राहिली नाहीत. बरीचशी जागा वन विभागाने व्यापली आहे, त्यामुळे त्याच्या जागेत शेळ्या चारण्यास मनाई आहे. 1. शेळ्यांचा खालचा जबडा नाजूक असतो, म्हणून शेळ्या कडक असलेले पदार्थ खाऊ शकत नाहीत. शेळ्यांना लुसलुसीत हिरवा चारा आवडतो, म्हणून या झाडाचा थोडा त्या झाडाचा थोडा असा चारा खात असतात. त्यामुळे झाडांची नासधूस होते. 2. शेळ्या रवंथ करणारा दोन खुरे असलेला प्राणी आहे. या प्राण्यामध्ये 4 पोट असतात. यांना जादा हिरवा चारा लागतो, झाडपाला लागतो, म्हणून भराभरा चारा खाऊन त्यानंतर रवंथ करीत बसतात. 3. शेळ्यांना घरचे किंवा पौष्टिक असे अन्नपदार्थ कोणीही देत नाही, खुराक. त्यामुळे शेळीपालनास औद्योगिक स्वरूप अजूनही प्राप्त झालेले नाही. 4. रानात चारल्यामुळे एकतर त्यांना पौष्टिक चारा मिळत नाही आणि रानात चरणाऱ्या अनेक जनावरांचे असंख्य रोगही होतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती शेळीपालन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.